नमस्कार, मी Yogesh Amrute. आज मी आपल्याला माझ्या मनातलं गुज या कविता संग्रहातून अजून एक कविता ऐकवणार आहे, जिचं शीर्षक आहे वेळ. वेळ हा शब्द छोटा पण जबाबदारी मोठी. शब्द छोटा पण जबाबदारी मोठी, दिला तर पाळावा नाही तर जबान ठरते खोटी. रावाचा रंक आणि रंकाचा राव करते. रावाचा रंक आणि रंकाचा राव करते, चांगल्या चांगल्यांची वेळेनुसार जिरते. सर्वात शक्तिशाली असते ती वेळ. सर्वात शक्तिशाली असते ती वेळ, कारण माणसे बदलतात जशी बदलते वेळ. कुठल्याही मानसिक जखमेचं मलम म्हणजे वेळ. कुठल्याही मानसिक जखमेचं मलम म्हणजे वेळ. भूत, भविष्य आणि वर्तमान म्हणजे वेळ. वाईट परिस्थितीत संयमानं टिकल्यानंतर यशाची साक्षीदार असते वेळ. वाईट परिस्थितीत संयमानं टिकल्यानंतर यशाची साक्षीदार असते वेळ. सकाळी 4 रुपयाला विकला जाणारा पेपर संध्याकाळी 4 रुपये किलोनी विकला जातो, जेव्हा साथ सोडते वेळ. कुठल्याही कामाला हिचं असतं बंधन. कुठल्याही कामाला हिचं असतं बंधन, हिच्या येण्या जाण्याला मात्र नसतं बंधन. चांगली असो वा वाईट, वेळ ही निघून जाते. चांगली असो वा वाईट, वेळ ही निघून जाते, मग ती आपली असो वा दुसऱ्याची. वेळ मग ती आपली असो वा दुसऱ्याची, ती बदलत राहते.